तर फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी पूर्ण यूट्यूबला बघितली, मुगीची डाळ मागितली मी कशी बनवायची, मला काय कुठंच आली नाही, म्हणून आता माझ्या मनाचीच रेसिपी मी तयार करायले. हा बघा, इथं मुगीची आहे, पालिश केलेल्या मुगीची बारकी मुगी आहे बरं का, एकदम छोटी छोटी मुगी आहे, भिजवून घेतली म्हणून अशी दिसती. इथं घेतली मेथी मी किती थोडीशी एवढी एवढी, ती कापून ह्याला शिजवून घेणार मी. आणि इथं घेतला आहे वाटाणा, हे वाटाणा पण मेथीसोबत शिजवून घेणार. आणि हे टमाटा, जास्त टमाटा आपल्याला परतायचं नाही, वरून टाकायचं, कारण की ह्याचाच कलर ह्याला नाही बसला पाहिजे, आपल्याला हिरवा पाहिजे. आणि ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे थोडं, इथं अद्रक आणि लसूण आणि ह्या हिरव्या मिरच्या पण त्याच्यातच टाकणार मी शिजायला, आणि दाखवते परत. हा बघा, मी अशी ह्याच्यात शिजवून घ्यायला लागले वाटाणा, मिरची आणि भाजी. तर चला तर मग आता आपण हे उतरून घेऊ. कढई ठेवून देऊ वरती. तर हो का, मी बारीक कुटून घेतले कसं एकदम. आणि तुम्हाला जर आयतं टाकायचं असेल तर टाकू शकतात अद्रक लसूणचं पेस्ट. तर इथं तेल टाकून घेतलं, इथं टाकणार पहिली मोहरी, जिरी पण टाकू शकतात तुम्ही, माझ्याकडे नाही म्हणून मी नाही टाकली. तर आपली तडकायला लागली तडतड, तर आपण टाकून देऊ ह्याच्यात अद्रक लसूणचं पेस्ट. हलवून घेऊ त्याला चांगल्यापैकी. तर असं लालसर झालं ना, लगेच आपण त्याच्यात टाकून घेऊ चटणी. आपण ह्याच्यात टाकून घेऊ आपल्या चवीप्रमाणे मिरची. हो का, आता आपल्याला टाकायची ह्याच्यामध्ये डाळ. तर फ्रेंड, माझ्या मोबाईलचा ब्राईटनेस कमी झाला आहे ना, हँग झाला. आता आपल्याला टाकून घ्यायची काय, हवा का हे मटर, मेथी, मिरची. एकदा तुम्ही रेसिपी ही बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. आणि मी मेथी शिजताना पण त्याच्यातनं मीठ टाकलं होतं, तुम्ही पण मीठ टाकून घ्या.
हळद टाकून घेऊ थोडी. तर हा बघा, टाकल्या टाकल्या मस्त फुल गॅस केला आहे मी, बघू शकता त्याची. आणि हा का थोडं शेंगदाण्याचं कूट, तुम्हाला जेवढं टाकायचं तेवढं टाका, अगर नाही तुम्हाला आवडत तर टाकू पण नका. पण डाळ मस्त शिजू द्यायची, आधी भिजू घालून घ्यायची. हो का, हे भिजू घालून घेतल्याच्या नंतर 10-20 मिनटं भिजत घालायची. मग आता बारी येते आपली टमाटर टाकण्याची. आणि टमाटर काय केलं आहे मी, एकदम बारीक कापलं आहे, कारण त्याच्यामध्ये हे होणार नाही म्हणून. हा बघा, घाबरू नका टमाट्याला तुम्ही, काही नाही, बारीक एकदम छोटं छोटं कापून घ्यायचं. कारण तेलात टाकलं असतं ना, कलर बदलला असता आपल्या भाजीचा, म्हणून आपल्याला तेलात नाही टाकायचं. तर बघू शकता एकदम भाजी डाळ कशी झाली, आत्ता छान कशी दिसाली बघा. एवढी बघितली भाजी मी कशी बनवायची कशी बनवायची, मला तर काय हेच वाटलं. तर हो का, आता ह्याला वरती पाणी ठेवून मस्त प्लेटीत पाणी ठेवून शिजू द्यायची थोडी 10 मिनटे. हो दाखवते का भाजी कशी झाली बघा. निस्ती भाजी लाजवाब झाली. हा बघा किती छान मस्त पैकी. हा बघा, आता ह्याच्याबरोबर खायला ना बाजरीच्या कडक कडक भाकरी बनवणार. हा बघा बघा, मला ना इतकी फिकीर पडली होती ना, म्हणलं कशीच भाजी बनवावा ही डाळ म्हणून. तर बघा कशी भाजी बनली, एकदम भारी, सुगंध पण छान सुटलाय बघा. आता उतरून घेते आणि भाकरी बनवते. हे मस्त हा काही. हा बघा, एकदा तुम्ही अशी रेसिपी बनवून बघा, मग तुम्हाला वाटन. हा बघा, तर चला भाकरी बनवते बाजरीच्या कडक कडक. हा बघा कडक भाकर मस्तपैकी शेकली या. हा बघा आता ही बघा या भाजीवर खायला ही भाकर. तर आता चाललंय, हा काय चालू आहे गॅसवर, पण आता ही चालली मिस्टरांना भाकर देणं जेवाय. आणि बघा ही भाजी इतकी खूप आवडली मला. हा बघा, काढा हे एकड, काढा हे गोदड हे.
खाली बस.
खा ना हो, खाली सांडोस तर इथं वरीच खा.
ठेव इथं.
हा का फ्रेंड, आता जेवण. हा का भाकरी मस्त आपल्या कशा चालत एकदम कडक कडक म्हणजे.